C Marathi, चर्चाही होणारच.
लोककल्याण चॅरिटेबल ट्रस्ट व मिलिंद कुरणे मित्रपरिवार अब्दुल्लाट यांच्या वतीनं ग्रामपंचायत लाट, प्राथमिक आरोग्य केंद्र, सेवासदन हॉस्पिटल, नंदादीप नेत्र रुग्णालय इचलकरंजी यांच्या विशेष सहकार्यानं अब्दुल्लाट येथील औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या व गावातील ग्रामपंचायत सफाई कर्मचारी यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन लक्ष्मी महेश औद्योगिक संस्थेचे चेअरमन श्री महावीर गिरमल, अब्दुल्लाट औद्योगिक संस्थेचे संस्थापक श्री रावसाहेब पाटील मड्डे, पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी, प्रगतशील शेतकरी वसंत कुरुंदवाडे, वैद्यकीय अधिकारी श्री कुमार कदम, लोककल्याण ट्रस्टचे श्री उमेश बिरंगे, डॉक्टर प्रशांत चोपडे, आशुतोष उत्तुरे, डॉक्टर नितीन जाधव यांच्या प्रमुख हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन झालं. या प्रसंगी किरण सांगावे, अनिल चौगले, चांद जमादार, रमेश ठिकणे, अनिल चौगले, संजय नायकुडे, अण्णाप्पा शेडबाळे, सुरेश शेडबाळे, आरोग्य सेवक कृष्णा आदुके, सागर कोळी, अरुण कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष करून या शिबिरासाठी पंचायत समिती शिरोळचे गटविकास अधिकारी श्री नारायण घोलप साहेब, तालुका वैद्यकीय अधिकारी श्री डॉक्टर PS Khatavkar साहेब, दत्तवाडचे माजी सरपंच चंद्रकांत कांबळे आदींनी शिबिरास प्रमुख उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास प्राथमिक आरोग्य केंद्राचे समुदाय अधिकारी श्री डॉक्टर अभिजित भोसले, श्रीमती सुप्रिया गुरव, सर्व आरोग्य सेविका, सर्व आशा सेविका, सर्व ग्रामपंचायत सफाई कर्मचारी यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतला. शिबिराकरता कार्यकर्ते, औद्योगिक वसाहतीतील कामगार वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिलिंद कुरणे मित्रपरिवाराच्या या सामाजिक बांधिलकीचे विशेष कौतुक होत आहे. समाजातील वंचित आणि दुर्लक्षित घटकांसाठी त्यांचे सातत्यानं विशेष उपक्रम असतात. सामाजिक कार्यकर्ते मिलिंद कुरणे यांच्या नेतृत्वाखाली संघटित युवा वर्गाची हे सामाजिक बांधिलकीची सेवा विशेष उपयुक्त ठरली. C मराठीसाठी अब्दुल्ला ठोर, अख्तर मकानदार.